valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजची माझी रेसिपी आहे पिठलं भाकरी. सर्वात सोपी आणि सर्वांना आवडणारी असं पिठलं भाकरी. तर ही रेसिपी मी कशी केली यासाठी आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी मी इथे एक मोठा कांदा, 4 मिरच्या, मोहरी, जिरं, कढीपत्ता, कोथिंबीर, लसणीच्या 7-8 पाकळ्या, हळद आणि तिखट हे दोन्ही घेतलेलं आहे, हिंग, मीठ, तेल अशा सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. यासोबतच मी 1 कप बेसन घेतलं आहे. जेवढं बेसन घेतलं आहे त्याच्या 1.5 पट पाणी मी घेणार आहे. आपण हळूहळू आधी पाणी घालायचं आहे आणि ते विस्करने छान विस्क करून घ्यायचं, ज्याच्यामुळे त्याच्या गुठळ्या राहत नाही आणि बेसन व्यवस्थित एकजीव होतं. हे सगळं आपण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं, कुठेही गुठळी राहता कामा नये. कढईत तेल गरम केलं आहे मी, त्यामध्ये मोहरी, जिरं घालायचं, लसूण, मिरची, कढीपत्ता हे सर्व घालून थोडंसं परतून घ्यायचं आणि मग कांदा घालायचा. कांदा मऊ होईपर्यंत थोडासा मऊ होऊ द्यायचा आहे, म्हणजे पिठलं छान होतं. कांदा मऊ झाला की मग आपण ह्यात हळद आणि जे तिखट आहे ते घालणार आहोत, त्यासोबतच हिंग घालायचे आहे आणि मग परतून घ्यायचं. आणि आता आपण काय करायचं, आता हे छान कांदा पण मऊ झालेला आहे, सर्व मसाले पण यामध्ये एकजीव झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये जे बेसन मिक्स करून ठेवलं आहे ते घालायचं आहे आणि त्याला सतत ढवळत राहायचं, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाही. कारण जेव्हा तुम्ही कढईत बेसन घालता ना त्यानंतर पण त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. त्यानंतर आपण मी याच्यात 1 कप पाणी घातलं आहे, ज्याने आपण आधी बेसन घेतलं होतं ना त्यानेच 1 कप अजून पाणी घालून घ्यायचं आहे. आणि काय करायचं, ह्याला एक छान मिक्स करायचं आणि झाकून ठेवून द्यायचं. एक 5 मिनिटांनी आपण ह्याला परत ढवळणार आहोत. ह्याला सतत ढवळत राहायचं नाही आहे, मी तुम्हाला सांगितलं तसं. याला 5 मिनिटांनी आपण हे छान त्याला मिक्स केलं आता आणि एक मीठ घालू त्याच्यामध्ये आणि एक 5 मिनटं आपण याला पुन्हा ठेवून द्यायचं आहे. हे पहा, असं आपलं हे पिठलं तयार झालं आहे. कोथिंबीर घालायची आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान चव असते ह्याला. लसणीचं प्रमाण जर जरा जास्त असेल ना तर हे पिठलं अतिशय सुरेख होतं. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. valkav क्रिएशन्सचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मैत्रिणींनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.